नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की अक्षय, आरोही आणि रमा हे तिघंही फिरून घरी आलेले असतात आणि तेव्हा त्यांना अर्था म्हणते की मी खूप वेळ झाला आजीला शोधते, पण आजी काही मला सापडत नाही. अचानक ती कुठं गेली मला कळत नाही आहे. हे ऐकून रमा, अक्षय तसंच आरोही पण चकितच पडतात आणि तेव्हा सांगत असते, अर्था सांगत असते की मी तिला फोन करूनसुद्धा ती उचलत नाही आहे, ती कुठं अचानक गेली काही कळतच नाही आहे. मी तिला खूप शोधलं आहे पण ती मला काही सापडत नाही. तेव्हा रमा म्हणते असं होऊच शकत नाही, आजी न सांगता कुठे जाऊच शकत नाही, काहीतरी मिस्टेक आहे. तेव्हा अक्षय म्हणतो हो, आजी असं न सांगता कुठे जाणारच नाही. आता रमाला आणि अक्षयला रमाला आणि अक्षयला दोघांना पण आता टेन्शन आलेलं असतं की आजी अचानक कुठे गेली. आणि इकडे अर्था सांगितल्याप्रमाणे आजी खरंच घरात नसते. आता रमाच्या डोक्यात खूप सारे प्रश्न पडलेले असतात, तसंच अक्षयच्याही डोक्यात. आता रमा बाहेर बागेत उभी असते तेव्हा तिला मागच्या दाराने मालविका आणि इरावती आत येताना दिसते आणि तेव्हा तेव्हा रमा त्यांच्या मागे मागे येते आणि बघते तर काय, मागच्या दाराला पायाचे ठसे उठलेले असतात. आणि इकडे इरावती मालवतीला सांगत असते की आपण तिचं सामानची तिच्यासोबत विल्हेवाट लावून टाकू आणि सांगू घरातल्यांना ती अचानक कुठे गेली आम्हालाही नाही माहिती. आता रमा त्यांच्या मागे मागे रूममध्ये येते आणि म्हणते तुम्ही आणि अक्षयला म्हणते की ह्या दोघी मागच्या दरवाजाने आत आल्या आहेत आणि ह्या दोघी मागच्या दरवाजाने आत का आल्या आहेत त्यांना तुम्ही विचारा. तुम्हाला खोटं वाटत असेल तर चला मागच्या दरवाजाला बघा, त्यांच्या पायाचे ठसे उमटलेले आहेत. असं बोलल्यानंतर न आता मालविका आणि इरावती ह्या दोघी पण खूप साऱ्या घाबरलेल्या असतात. तसे आता अक्षयला पण त्या दोघींच्या पायाचे ठसे दिसलेले असतात. आता रमाला पूर्णपणे डाऊट हा इरावतीवर गेलेला असतो, कारण की इरावतीच असं काहीतरी करेल आणि आधी पण तिने सगळ्यांना सांगून आजीला ही म्हणले म्हणालेली असते की मी सगळ्या धाम यात्रेला पाठवते, पण तिला तिने एका वृद्धाश्रमात ठेवलेलं असतं हे रमाला माहीत असतं. पण आता अक्षयला हे काहीही माहीत नसतं, पण रमाला माहीत असतं की ही इरावती कोणत्या थराला जाईल. आता आजीला जे काही कळलेलं असतं ते इरा ते इरावतीचं सत्य असतं आणि ते जर सगळ्यांसमोर आलं तर इरावतीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणारा असतो. त्यामुळे इरावतीने आता आजीला किडनॅप करून दुसऱ्याच ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे आणि आता रमाला पूर्णपणे डाऊट हा इरावतीवरच आलेला असतो. आणि आता रमाने जसे प्रश्न विचारायला लागते तशी इरावती आणि मालविका दोघी पण खूप घाबरतात. तसंच आता अक्षयला पण या दोघींबद्दल खूप सारा डाऊट आलेला असतो, कारण की ह्या एवढ्या घाबरल्या का आहेत, रमा अशी खोटं नाही बोलणार आणि खरंच मागच्या दरवाजाला ठसे उमटले आहेत आणि ह्या दोघी मागच्याच दरवाजाने का आत आल्या, हे सगळे प्रश्न आता अक्षयच्याही मनात उमटलेले असतात. आता काय होईल, खरंच अक्षयला इरावतीचा खरा चेहरा कळेल का, हे पाहण्यासाठी विसरू नका मुरांबा. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.